दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update 29 September 2025 सकाळची स्थिती. घाटमाथा आणि भीमा खोऱ्यामध्ये काल झालेल्या मुसळधार पावसामुळे उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक ही 1,00,785 क्युसेक इतकी झाली आहे. दौंडची आवक ही 1,00,785 क्युसेक इतकी आहे. याचबरोबर जलाशय काठीसुद्धा आजूबाजूच्या परिसरामध्ये पावसाची नोंद आहे. त्यामुळे उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक वाढते, धरणाची पाणी पातळी ही वाढते. यामुळे धरणामधून सकाळपासून 85,000 क्युसेकनं पाणी भीमा नदीच्या पात्रात सोडलं जाते. वीज निर्मितीसह 86,600 क्युसेक्सचा हा विसर्ग आहे. यात आणखीन वाढ होण्याची शक्यता आहे. धरण 100% अशा स्थितीमध्ये आहे. या धरणातील जवळपास 8 ते 9% पाणी हे कमी करण्यात आले पूर नियंत्रणाकरता, म्हणून आता उजनीमध्ये अजून 10 ते 11% पाणी साठवता येऊ शकतं. त्यामुळे उजनी धरणातून आता 85,000 क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. आज उजनी जलाशयावर पावसाची नोंद नाही आहे. या पावसाळा हंगामात 1 जूनपासून 692 मिलीमीटर पाऊस हा नोंदला गेलेला आहे. दरम्यान धरणातला एकूण पाणीसाठा जो आहे तो 117.23 TMC इतका आहे आणि यातलं उपयुक्त पाणी हे 53.57 TMC इतकं आहे. धरणातून सीना माढा योजनेकरता 180 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. दरम्यान वीरमधून 3200 क्युसेक्सचा विसर्ग हा नीरा नदीच्या पात्रामध्ये सोडला जात आहे. काल उजनीमधून सोडणारं पाणी हे कमी करण्यात आलं होतं. 40,000 50,000 क्युसेकपर्यंत हा विसर्ग कमी करण्यात आला होता. मात्र आता पुन्हा हा विसर्ग वाढत आहे. आता भीमा नदीची पाणी पातळी हे पुन्हा वाढण्यास सुरुवात होणार आहे.